तुमच्या प्रेमात पडणाऱ्या स्त्रीचे हे असतात शारीरिक इशारे पुरुषांनी नक्की बघा एखादी मुलगी आवडणे ही सामान्य गोष्ट आहे पण त्या मुलीलासुद्धा तुम्ही आवडत असाल तर मात्र ही असामान्य गोष्ट आहे आणि मंडळी यालाच तर प्रेम म्हणतात पण सगळेच जण एवढे लकी नसतात अनेक मुलांना मनापासून एखादी मुलगी आवडत असेल पण तिला आपण आवडतो का हे त्यांना माहीत नसते काहीजण दबंग असतात जे बिंदात जाऊन त्या मुलीपुढे प्रेमाची कबुली देऊन तिचा होकार मिळवतात अर्थात सगळ्यांना हे शक्य नसते त्यामुळे ती मुलगी काही हिंट देते का किंवा तिला आपल्यात इंटरेस्ट आहे का हे जाणून घेण्यासाठी अशी मुले उत्सुक असतात आणि अशाच मुलांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत एक खास लेख ज्यात आम्ही शेअर करतोय काही हिंट्स ज्यातून तुम्हाला कळून चुकेल की तिला देखील तुमच्याबद्दल फिलिंग्स आहे ती स्वतःबद्दलची प्रत्येक गोष्ट करत असेल। तुमच्याशी शेअर तसेच तिच्या आवडीनिवडी तिला होणारा त्रास तिला काय हवे आहे अशा गोष्टी देखील ती सांगत असेल तर समजून जा बॉस की तिच्या मनात तुमच्यासाठी स्पेशल स्थान आहे तुम्ही जेव्हा दुसऱ्या कोणत्या मुलीशी बोलता वा जास्त वेळ घालवता तेव्हा जर तिच्या बोलण्यात त्याबाबत हेवा वाटत असेल वा ती तुम्हाला तोंडणे मारत असेल तर नक्कीच तिला ही गोष्ट सहन होत नसते आणि सहन त्याच व्यक्तीला होत नाही जिच्या मनात प्रेम असते जर ती तुम्हाला सतत मेसेज करत असेल आणि कॉल करत असेल दिवसातून अनेकदा तुमची आठवण काढत असेल छोट्या छोट्या गोष्टींवरून बोलायला येत असेल तर नक्कीच तिच्या मनात तुमच्याविषयी फिलिंग्स असण्याची शक्यता नाकारता येत नाही काम असो व कोणतेही संकट ती जर नेहमी तुमच्यासोबत असेल व तुम्हाला सपोर्ट करत असेल तसं सगळ्यांना तुम्ही चुकीचे वाटत असतात ती जर ठामपणे तुमचीच बाजू घेत असेल तर याचा अर्थ तुम्ही तिला आवडतात आणि तिचा तुमच्यावर जीव आहे एखाद्या खास प्रसंगी जसे की तुम्ही देखील छान तयार झाले असताना आणि ती देखील नटलेली असते अशावेळी तुम्ही तिची स्तुती केली आणि तिच्या चेहऱ्यावर लळी आली किंवा ती लाजली तर समजून जा की ती तुमच्या स्तुतीसाठीच ती आतुर होती जर एखादी मुलगी सतत तुमच्या मागे मागे करत असेल किंवा अवतीभवती घुटमळत असेल आणि प्रत्येक गोष्टीत विनाकारण तुमची मदत मागत असेल तर याचा अर्थ तिला तुमच्यामध्ये रस आहे तुम्ही अस्वस्थ असाल किंवा डिप्रेशनमध्ये असाल तर ती कोणाचीही पर्वा न करता थेट तुम्हाला आधार द्यायला येते हे ये तुमच्यावर तिचं प्रेम आहे याचं सर्वात मोठं लक्षण आहे त्याचप्रमाणे काही प्रकरणांमध्ये शारीरिक ओढ दिसून येते यात तिला चुकीचं समजण्याची किंवा घाणेड कल्पना करण्याची अजिबात गरज नाही जर ती सतत तुमच्याजवळ येत असेल तुम्हाला मिठी मारत असेल तुमचा हात धरत असेल एकटक बघत बसत असेल तर या सर्व प्रेमाचीच निशाणी आहेत पण या गोष्टी जास्त फ्री वागण्याच्या नांदात कधीकधी मैत्रीमध्ये देखील घडतात याचा विचार करून त्या मुलीशी चर्चा करून मगच निर्णय घ्या नाहीतर मैत्री तुटू शकते अशा प्रकारे तुमच्या प्रेमात पड तडपणारी स्त्री ओळखण्यासाठी हे इशारे आहेत